इथे आपण दोन पळी तेल घेतलेलं आहे. तर इथे चपात्या केल्यानंतर तवा गरम असल्यामुळे कांदा त्याच्यावरतीच ठेवलेला आहे. त्यानंतर इथे लसूण घेतलेला आहे. हळद, तिखट, मीठ चवीनुसार. तर इथे साईडला कढई ठेवून घेतलेली आहे. त्यामध्ये आपण थोडं जिरं घेणार आहोत. तर तेल चांगलं गरम झाल्यानंतर जिरं टाकून घेऊया. तर इथे आपण जिरं टाकलेलं आहे. त्यानंतर लसूण, आणि खूप सोप्या पद्धतीने आपण अशी चटणी बनवत आहोत, कांदा चटणी. तर इथे घेतलेला आहे कांदा. आनंदीताई नमस्कार आणि स्वागत आहे. आज कांदा चटणी अशी रेसिपी दाखवत आहे. Thank you like केल्याबद्दल. आकाश भाऊ स्वागत आहे, नमस्कार. सर्व लाईव्ह मध्ये असलेले माझे मित्र आणि मैत्रिणींनो नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा लाईव्ह मध्ये. हा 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 बनवते या. <laughs> आनंदीताई या. कमेंट करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा नवीन कोणी आहेत असले तर. अगं बहिणी आहो या नको ग <laughs> बोलू. ओके. नाही म्हणजे आकाश भाऊ पण आहेत ना आनंदीताई, म्हणून बोलले या. डेगे भाऊ पण असतात दररोजच्या लाईव्हला, पण आज नाही आलेत. <laughs> झाला का नाश्ता वगैरे आनंदीताई?
कोणाकोणाला आवडते कांदा चटणी कमेंट्समध्ये सांगा आणि एकदा नक्की असे बनवून बघा. त्यानंतर इथे आपण घेतलेला आहे मसाला, तर फक्त इथे घेतला आहे तिखट आणि हळद घेतली असे आणि चवीनुसार मीठ. नाही, नाश्ता नाही झाला, डायरेक्ट मी <laughs> स्वयंपाकालाच लागले. सायलेंट लाईव्ह असते, पण जाऊ दे, आज रेसिपी दाखवली. आणि जे आपण इथे मसाला काढलेला होता तो सुद्धा आता आपण त्यामध्ये मिक्स करणार आहोत. आणि दिघे भाऊ स्वागत आहे, नमस्कार. <laughs> कांदा चटणी लाईव्ह मध्ये. हो हो, दिघे भाऊ आले. <laughs> दिघे भाऊ झाला का नाश्ता वगैरे? बरोबर भाजी फोडणीला टाकून लगेच हजर. <laughs> तर दहा मिनिटात तयार होणारी अशी ही कांदा चटणी आहे. कोणाकोणाला आवडते सांगा कमेंटमध्ये. जेवण झाले का भाई? दिघे भाऊ बोला, आनंदीताई बोलत आहेत. थोडी पास करा ताई, जेवण करत आहे. बरं पाठवते. <laughs> पाठवते लगेच. हो, भाकरी सुद्धा बनवायच्या आहेत, तांदळाच्या भाकरी बनवणार आहे. हे बघ, पिठामध्ये पाणी टाकलेलं आहे गरम, तर भाकरी बनवणारच आहे. चालल्या निवांत. आनंदीताई बसा जेवण करायला बनव. <laughs> कलर छान आलाय ग. <laughs> हा ना, मला आवडते छान अशी भाकरी आणि चटणी कांद्याची. आज कांदे साफ केले, त्यामधून थोडेसे असे उगलेले कांदे दहा बारा निघाले होते. मग ते साईडला ठेवण्यापेक्षा त्याची कांदा चटणी बनवूया असं केलं. लाल लाल.
अगं आनंदीताई, कचऱ्याची गाडी आली होती, मग त्याच्यामध्ये बघितलं ना तो आवाज गाडीवाल्याला कचरा निघाल, कॉपीराईट यायची म्हणून आवाज म्यूट केला होता थोड्या वेळासाठी. तर अशी आपली चटणी तयार झालेली आहे. आत्ता येतोय ना आवाज? कचऱ्याची गाडी आली होती म्हणून आवाज बंद केला होता. हो, आता आपली चटणी पूर्ण तयार झालेली आहे आणि भेटूया पुन्हा, पुन्हा आपण भेटूया दुसऱ्या लाईव्हमध्ये. आता गॅस बंद करूया. भाकरी बनवते तर एका हातात मोबाईल पकडला आहे म्हणून बाय बाय. सागर दादा स्वागत आहे, किती दिवसांना उगवला. फेरीवाले सागर दादा बाय बाय, भेटू पुन्हा. आनंदीताई बाय, दिघे भाऊ बाय, सागर दादा बाय. अशाच पुन्हा एखाद्या लाईव्हमध्ये पुन्हा भेटूया. तर भाकरी बनवत आहे ना म्हणून मोबाईल पकडता येणार नाही मला, एका हातात मोबाईल पकडला आहे. दिघे दादा नमस्कार केला आहे सागर दादांनी.
बाय.